तर फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये आपण Y C M O U मधील M.COM Project विषयी माहिती बघणार आहोत. तर N E P पॅटर्न M.COMच्या सर्व विद्यार्थ्यांना रिसर्च Project तयार करणे अनिवार्य आहे. हे प्रत्यक्ष भेट करून हा विद्यार्थ्याला बनवायचा आहे. पहिल्यांदा आपण Project बनवण्यास सांगण्यामागील विद्यापीठाची उद्दिष्टे काय आहेत हे बघूया. तुम्हाला वास्तविक जगाच्या अंतर्दृष्टीने सुसज्ज करण्यासाठी आणि भविष्यातील यशासाठी स्पर्धेत पुढे ठेवणे, उद्योग पद्धतींमध्ये विद्यार्थ्यांना व्यावहारिक अनुभव मिळवून देणे, व्यावसायिक यशासाठी आवश्यक समस्या सोडवण्यासाठी विद्यार्थ्याची विचारक्षमता वाढवणे, वाणिज्य आणि व्यवस्थापन क्षेत्रातील व्यावहारिक संशोधन कौशल्य सुधारणे. तर हा Project कसा बनवायचा हे आपण आता पाहूया. तर विद्यार्थ्यांनो, Project म्हणजे फक्त माहिती गोळा करायची असे नाही, तर आपण एम कॉमचा Project बनवतोय म्हणजेच भविष्यात आपल्याला ज्या कंपनीमध्ये काम करायची इच्छा आहे किंवा एखादा उद्योग सुरू करायचा आहे, या अनुषंगानेच आपण कंपनी, उद्योग यावर रिसर्च करावा. रिसर्च विषय निश्चित केल्यावर पहिल्यांदा आपल्याला घ्यावी लागेल ती म्हणजे परमिशन. आपण ज्या कंपनी किंवा उद्योग ह्यावर रिसर्च करणार आहोत तेथील मॅनेजर किंवा हेड ऑफिसकडून परमिशन घेऊनच आपल्याला माहिती मिळवायची आहे. सर्व गोष्टींचे निरीक्षण, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष काम करणाऱ्या सर्व कामगारांशी संवाद, व्यवसाय वातावरणातील परिस्थितीचे विश्लेषण ही सर्व माहिती आपण त्या ठिकाणी नोट करून ठेवावी, जेणेकरून फायनल रिपोर्ट बनवताना आपल्याला इझी होईल. तसेच डेटा अनालायसिस, कंपनी प्रॉफिट किंवा लॉस रेशो याची व्यवस्थितपणे नोंद करावी, जेणेकरून यातील समस्यांवर उपाय शोधणे आपल्याला सोयीस्कर होईल. सर्व माहिती तर मिळाली, आता याची मांडणी कशी करायची, चला तर हे पण बघूया. Step one, the preliminary pages, अनिवार्य पृष्ठे. आता जी पुढील सात पेजेस आहेत हे विद्यापीठाच्या नियमानुसार असणे आवश्यक आहे. तर पहिले पेज, कव्हर पेज, यावर आपल्या प्रोजेक्टचे नाव, विद्यापीठाचे नाव, विषयाचे नाव, विद्यार्थ्याचे नाव, विद्यार्थ्याचा पी आर एन नंबर, अभ्यास केंद्राचे नाव, अभ्यास केंद्राचा कोड ही सर्व माहिती असली पाहिजे. सेकंड पेज, एक्नॉलेजमेंट्स.
Third page, declaration by the learner. या पेजवर विद्यार्थ्याची स्वतःची सही असणे अनिवार्य आहे. Fourth page, certificate of the guide किंवा सुपरवायझर. या पेजवर आपण ज्या कंपनी किंवा उद्योग याची माहिती मिळवली आहे तेथील सुपरवायझर गाईडची ही सही असणे अनिवार्य आहे. Fifth page, company certificate. आपण ज्या विषयावर रिसर्च करून Project बनवला आहे त्या कंपनीतून आपल्याला हे सर्टिफिकेट घ्यावे लागेल. तसेच त्या सर्टिफिकेटवर कंपनीचा स्टॅम्प व हेड ऑफिसचीही सही असणे अनिवार्य आहे. Sixth page, research project completion certificate by the study centre. या पेजवर आपल्याला आपल्या अभ्यास केंद्रातून स्टॅम्प व सही घ्यावी लागेल. Seventh page, table of contents, index. यामध्ये Project ची माहिती असलेला सर्वसाधारण आढावा. तर याप्रमाणेच Project Report ची पहिली सात पेजेस बनवणे अनिवार्य आहे. स्टेप टू, यापुढे आपल्या Project ची सर्व माहिती योग्य प्रकारे सादर करावी, त्याचा आढावा आपण घेऊ. Chapter one, introduction. Chapter two, review of the literature. Chapter three, profile of the organization or company. Chapter four, research methodology. Chapter five, data analysis and interpretation of data. Chapter six, findings, suggestions and conclusions. Appendices. Project रिपोर्टचे सर्व पेजेस दिल्याप्रमाणेच असणे अनिवार्य आहे. तसेच हा Project पंचवीस ते तीस पेजेसचा असावा. Project चे ऑनलाईन चेकिंग केले जाते व विद्यापीठाने दिलेल्या नियमावलीनुसार जर पेजेस नसतील तर आपला Project रद्द देखील करू जाऊ शकतो. त्यामुळे सुरुवातीलाच Project Report विद्यापीठाने दिलेल्या गाईडलाईनप्रमाणेच बनवावा. Project Report सबमिट कसा करायचा? Project रिपोर्टच्या दोन हार्ड कॉपी अभ्यास केंद्रामध्ये सबमिट करायचा आहे. हार्ड कॉपीमधील Project Report गोल्डन बाइंडिंगमध्ये करणे सर्व विद्यार्थ्यांसाठी अनिवार्य आहे. स्पायरल बाइंडिंगमधील Project स्वीकारला जातो. तसेच Project ची सॉफ्ट कॉपी विद्यापीठाकडून उपलब्ध करून दिलेल्या पोर्टलवर अपलोड कराव्या लागतात. Project अपलोड संबंधित लिंक तसेच युजर I D विद्यार्थ्यांना विद्यापीठाकडून तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबर किंवा ईमेल I डीवर पाठवला जातो.
यावर लॉग इन करून विद्यार्थ्यांनी Project अपलोड करावा. अपलोड केल्यावर युनिव्हर्सिटीकडून त्यांचे चेकिंग केले जाते. त्यामुळे Project अपलोड केल्यावर जोपर्यंत स्टेटसमध्ये अप्रूव्ड असे येत नाही, तोपर्यंत विद्यार्थ्यांनी लॉग इन करून आपला स्टेटस चेक करत राहावे. जर स्टेटसमध्ये not approved असे दाखवले तर विद्यार्थ्याला Project का अप्रूव्ह झाला नाही हे देखील समजेल. तर हे सांगितलेले बदल करून विद्यार्थ्यांनी विद्यापीठाने दिलेल्या कालावधीमध्ये Project पुन्हा अपलोड करावा. Project रिपोर्टचे मूल्यांकन कसे केले जाते? तर हा Project Report शंभर गुणांचा आहे. युनिव्हर्सिटी असाइनमेंटचे पन्नास गुण, data collection, analysis, feedback, suggestions याद्वारे हे गुण दिले जातात. इंटरनल असाइनमेंटचे पन्नास गुण, ज्यामध्ये रिसर्च वर्क यासाठी तीस गुण, तुमच्या प्रेझेंटेशन स्किलसाठी वीस गुण. तर प्रोजेक्टविषयी डिटेलमधील माहिती आपल्याला या व्हिडिओमधून मिळालेलीच आहे. तर फ्रेंड्स, असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही आमच्या चॅनलवर पोस्ट करत असतो. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. प्रोजेक्टविषयी काहीही असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओला लाईक करा, तसेच तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा. जर ते Y C M O यूमध्ये शिकत असतील तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ फायदेशीर ठरू शकतो. नवीन व्हिडिओ अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.